तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, तुम्ही आता अपक्ष उमेदवारी लढताय, मग याच्याने तुमची पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली आहे का? की तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात, मग निवडून आल्यानंतर तुम्ही पुन्हा शिवसेनेत जाणार का? मग असं काय झालं की तुम्हाला अपक्ष फॉर्म भरावा लागला? जसे तुम्ही सांगितलं की इकडल्या लोकांची नगरसेविकेवर नाराजी आहे, मग ती नाराजी नगरसेविकेवर आहे की शिवसेनेवर आहे? पक्षश्रेष्ठींनी संपर्क करायचा प्रयत्न केला. कोण होते ते पक्षश्रेष्ठी? ते उद्धव ठाकरे होते, आदित्य ठाकरे होते?
मी सूर्यकांत कोळी, मी 193 प्रभागातना अपक्ष उमेदवारी भरला आहे.
माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही बंडखोरी का केली?
याला बंडखोरी म्हणता येणार नाही, कारण माझ्यावर जो अन्याय झाला, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक, 1982 साली मी शाखेत जायला लागलो आणि जवळजवळ 44 वर्ष मी समाजसेवा केली. बाळासाहेबांचं जे वाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. 20% राजकारण कशाला, तर समाजकारणासाठी लागणारा जो खर्च असतो तो काढण्यासाठी 20% राजकारण करायचं असतं. त्यासाठी ही बाळासाहेबांची जी मी समाजसेवा ही 100% लोकांपर्यंत केली.
मग असं काय झालं की तुम्हाला अपक्ष फॉर्म भरावा लागला?
मी पक्षाकडे 2017ला सुद्धा इच्छुक होतो आणि आताही इच्छुक होतो. पक्षाकडे मी वारंवार मागणी केली की मला एक संधी द्या, हे जे विद्यमान नगरसेविका आहे तिच्यावरती लोकांची नाराजी आहे, मला संधी द्या की तुमची सीट निवडून आणतो. पण शेवटच्या क्षणापर्यंत मला तिथे बसून ठेवलं आणि बाहेर काय व्यवहार झाले मला माहिती नाही आणि माझी उमेदवारी कापली गेली.
मग तुम्हाला आधी सांगितलं गेलेलं का की तुम्हालाच तिकीट मिळणार?
तिकीट देणार म्हणून मला कन्फर्म सांगण्यात आलेलं.
मग असं काय झालं मातोश्रीवर?
आता बाहेर काय झालं, मला आतमध्ये बसून ठेवलेलं होतं आणि 2:15 2:30 वाजले त्याच्यानंतर त्यांना एबी फॉर्म देण्यात आला, जे 2 टर्म नगरसेवक आहेत त्यांना.
जसे तुम्ही सांगितलं की इकडल्या लोकांची नगरसेविकेवर नाराजी आहे, मग ती नाराजी नगरसेविकेवर आहे की शिवसेनेवर आहे?
पक्षावर बिलकुल नाराजी नाही, पक्षाचे सगळे चाहते लोक आहेत, नाराजी आहे नगर वैयक्तिक माणसावरती.
जसे आता इकडची नगरसेवक शिवसेनेच्या बळावर लढते, तिला शिवसेनेचा पाठिंबा आहे, तसा तुम्हाला कोणाचा पाठिंबा आहे?
मला जनतेचा पाठिंबा आहे आणि जनताच मला निवडून देईल
मग तुमच्या समोर एक माजी महापौर उभी आहे, मग तुम्हाला वाटतं का तिच्यासमोर तुम्ही निवडून याल?
100%, कारण लोकांचा आणि जनमताचा कौल माझ्या बाजूने आहे.
मग अशी कोणती कामं आहेत जी त्यांनी नाही केलीत आणि ती तुम्ही करणार?
आता तुम्हाला मागेच माझ्या समुद्र किनारा दिसतोय, हे बघा समुद्राची काय अवस्था आहे. हा पहिल्यांदा मी समुद्र किनारा स्वच्छ करणार आणि सध्या परिस्थितीत रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते ही समस्या वरळी गावची वर्षानुवर्ष आहे, ते रस्ते सुधारणार मी पहिल्यांदा आणि स्वच्छ कोळीवाडा हे माझं मिशन आहे, ते मी पूर्ण करणार.
मग तुम्ही म्हणता की तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात, मग निवडून आल्यानंतर तुम्ही पुन्हा शिवसेनेत जाणार का?
आता त्याचं उत्तर मी वेळ आल्यावरच देईन, कारण की जनमत मला घ्यावं लागेल, लोकांचा कौल घ्यावा लागेल. लोक जिथे कौल सांगतील त्या तिथे मला सेवा करण्याची मी संधी घेईन.
शिवसेना उबाठाची आधीच वाताहत झाली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बंडखोरी केली, याचे पक्षावर काही वाईट परिणाम होऊ शकतात का?
पक्षावर नाही सांगू शकत, पण जे माझ्यासोबत उभे आहेत माझ्यासमोर त्यांच्यावर तर 100% परिणाम होणार.
तुमचा तुमचा मॅनिफेस्टो काय?
एकतर माझं स्वच्छ कोळीवाडा, मी कोळीवाडा संपूर्ण स्वच्छ करणार. डेव्हलपमेंट होईल तेव्हा होईल, पण त्याच्या आधी इथल्या लोकांना स्वच्छ राहणीमान आणि स्वच्छ कोळीवाडा कसा असतो तो दाखवून देणार. ते मी इथे सध्या परिस्थितीतले जे नगरसेवक आहेत ते वॉटर गटर मीटर याच्या पुढे कधी गेलेच नाहीत. तर मी माझं त्याच्या पुढेही जाऊन विजन आहे की इथे मी डिजिटल लायब्ररी विद्यार्थ्यांसाठी, जी लायब्ररी नाही मुलांसाठी, शिक्षणासाठी मुलं वंचित असतात, त्यासाठी एक डिजिटल लायब्ररीचं मी रूपांतर करणार आहे. इथे 24/7 हा दवाखाना, जे पेशंटचे हाल होतात नेता आणताना, त्यासाठी एक दवाखान्याची निर्माण करण्याची माझी एक संकल्पना आहे. ती मी एक तर 2 ICU bed आणि 10 कॉटचं एक दवाखाना इथे निर्माण करणार, जेणेकरून कोळीवाड्यातला लोकांसाठी त्याचा फायदा होईल. मुळात जो वरळी गावचा ऐतिहासिक किल्ला आहे, म्हणजे हेरिटेज वास्तू आहे, त्याचं मी जतन करणार, त्याचं सुंदर रूपात निर्माण करणार मी तो किल्ला आणि तिकडचं पर्यटन याच्यावरती भर देणार. आणि तेथील मच्छीमारासाठी पर्यटनाची व्यवस्था, जे कोणी लोक बाहेरून येतील ती त्या लोकांमध्ये पर्यटनासाठी त्यांची व्यवस्था करणार. आणि मुळात म्हणजे विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी आहेत जे शिक्षणापासून वंचित असतात किंवा बाहेरगावी जाणारे असतात शिक्षणासाठी, त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार. त्यांच्यासाठी अधिक प्रयत्न करणार की ते चांगल्या तऱ्हेने तिथे त्यांना शिक्षणासाठी मार्गदर्शन करणार.
तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, जेव्हा तुमचा फॉर्म फायनल झाला, जेव्हा तुम्ही ठरवलं की आता मी लढणारच, मग तेव्हा तुम्हाला मातोश्रीवरून किंवा पक्षश्रेष्ठींनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
भरपूर केले. शेवटच्या 2 दिवसात तर भरपूर मला संपर्क झाले आणि वरिष्ठ नेत्यांचे की एक वेळ पुन्हा माघार घे, माफ कर त्यांना. पण म्हटलं नाही, मी जनमताचा कौल आहे माझ्या बाजूनी, की जनतेनेच मला सांगितलं की ही निवडणूक तुम्हाला लढायची आहे आणि जिंकायची आहे. त्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज मागे घेण्यापासून मागे झालो आणि मी उमेदवारी पक्की केली.
म्हणजे तुम्ही बंडखोरी जनतेसाठी केली आहे का?
जनतेसाठीच.
तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, तुम्ही आता अपक्ष उमेदवारी लढताय, मग याच्याने तुमची पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली आहे का?
नाही, हकालपट्टी केली तरी पण ती अशी जनतेच्यासाठी हकालपट्टी नाही. मला त्यांनी शब्द दिला होता 2017ला की तुमचा पुढच्या निवडणुकीला विचार केला जाईल, त्यासाठी मी पक्षावरती अवलंबून होतो. पण यावेळेला पण माझ्यावरती खोट्या केसेस दाखवल्या गेल्या आणि मातोश्रीवर खोटं पसरवलं गेलं की यांच्यावरती केस आहे, आणि तीही केस माझ्या साथीदारानेच माझ्यावर केली आणि मला खोटं अपक्ष मला रोवलं त्या केसमध्ये आणि माझी तिकीट कापली गेली.
निवडून आल्यानंतर असं कोणतं काम आहे जे तुम्ही सगळ्यात पहिले करणार?
निवडून आल्यानंतर माझा मी आदर्श कोळीवाडा, सर्वांगीण विकास कोळीवाडचा जो करायचा आहे तो मी करणार आहे. वरळी आणि प्रभादेवी, नुसता वरळीचा नाही, माझा जो 193 प्रभाग आहे त्या संपूर्ण प्रभागाचा सर्वांगीण विकास मी करणार आहे.
तुम्ही म्हणालात की तुम्हाला पक्षश्रेष्ठींनी संपर्क करायचा प्रयत्न केला, मग कोण होते ते पक्षश्रेष्ठी? ते उद्धव ठाकरे होते, आदित्य ठाकरे होते का?
मग मातोश्रीवर मला खूप निरोप आले. वरिष्ठ नेते लोक आहेत, म्हणजे आमचे आमदार आहेत, सर्व आमदारांनी मला जवळजवळ 4-4 5-5 फोन केले की माघार घे, माघार घे, पण मी जनमताचा कौल घेतला. मी आता माघार घेऊ शकत नाही, मी ही निवडणूक लढणार.
पण त्यांनी हे कशावरून केलं असावं? तुम्हाला का सांगितलं की तुम्ही तिकीट मागे घ्या?
त्यांना वाटलं मी 45 वर्ष सेवा केलेला शिवसैनिक आहे, मी माघार घेऊ शकतो, यासाठी ते मला प्रयत्नशील होते की कुठेतरी पुन्हा मी माघार घेईन आणि पुन्हा पक्षाचं कार्य करीन. कारण मागे पण मला असंच माघार घ्यायला लावली आणि पक्षाचं काम करायला लावलं.
म्हणजे हा जो बंड तुम्ही पुकारलाय तो स्वतःसाठी आणि जनतेसाठीच पुकारला?
स्वतःसाठी नाही, मी जनतेसाठी पुकारलाय आणि जनतेची सेवा हा हे माझा धर्म आहे आणि ती मी निष्ठेने करणार.
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम कोणतं करणार?
निवडून आल्यानंतर मी माझं पहिलं काम असेल तर हा समुद्रकिनारा, हा डेब्रिजमुक्त आणि स्वच्छ समुद्रकिनारा, जशी रेती वगैरे खेळायला मुलं जातात तसा समुद्रकिनारा मी स्वच्छ करणार. तसंच हा किल्ला ऐतिहासिक किल्ला आहे, ह्या पर्यटनाच्या दृष्टीने मच्छीमारांसाठी याचा काय उपयोग होईल आणि पर्यटनाने कसा किल्ला सुशोभित होईल याकडे माझं पूर्ण लक्ष असणार आणि ते मी पूर्ण करणार. तसंच या इथे 24/7 डिजिटल लायब्ररी विद्यार्थ्यांसाठी त्याचं एक निर्माण करणार आणि रस्ते जे खड्डेमुक्त रस्ते, कायमस्वरूपी रस्ते हे सुंदर बनवणार, लोकांना कधीच त्याच्यातनं जाता येताना त्रास होणार नाही. आणि इथे 24/7 दवाखान्याचं एक मी निर्माण करणार, जिथे वरळी गावातील नागरिकांसाठी तो दवाखाना 24 तास खुला राहील. तिथे 2 ICU असतील आणि 10 बेडची व्यवस्था असेल, जेणेकरून वरळी गावातील जनता बाहेर जाण्यापासून थांबेल आणि प्राथमिक उपचार त्यांच्यावर केले जातील. तसंच हा वरळी गाव म्हणजे 193 हा प्रभाग मी सर्वांगीण म्हणजे त्याचा विकास करून नंबर 1चा प्रभाग बनवेन, म्हणजे आदर्श प्रभाग, म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये 193 प्रभाग हा आदर्श प्रभाग असा बनवून टाकेन. हा वरळी प्रभाग म्हणजे वरळी आणि प्रभादेवी हा पूर्ण 193चा प्रभाग आहे. मी ह्या दोन्ही प्रभागामध्ये म्हणजे उत्तम काम करेन. जे पूर्वी नगरसेवक प्रभादेवीमध्ये पोचायचे नाही, तिकडच्या लोकांची खंत होती की नगरसेवक इकडे फिरकत नाहीत, त्यांचं त्या प्रभादेवी विभागावरती दुर्लक्ष असतं. त्यामुळे मी या दोन्ही प्रभागांवरती मी लक्ष ठेवेन आणि दोन्ही प्रभागांचा विकास तुम्हाला सांगून देईन.
धन्यवाद.